नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण घरी काय प्रोग्राम वगैरे असला तर बऱ्याच प्रमाणात केळी वगैरे घेऊन येतो किंवा असं इतरसुद्धा आपण खायला केळी आणतो. जी ती केळी जर शिल्लक राहिली तर ती लगेचच दोन तीन दिवसात काळी पडतात, तर आपण ती केळी मग फेकून देतो. तर त्या केळी फेकून न देता आपण आपण त्याचा एक छानसा पदार्थ पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे ही अशी जास्त पिकलेली तीन केळी घेतलेली आहे. एक बाउलवरून मी कणिक घेतली आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ. एक छोटी वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा. पाव वाटी गूळ घेतला आहे. गूळ तुमच्या हिशोबाने, तुम्हाला किती गोड आवडतं त्या हिशोबाने घ्यायचा. थोडीशी मी वेलची पावडर घेतली आणि किंचित मीठ घेतलं. तर रेसिपी बनवायला घेऊया. इथे मी एक बाउल घेतला आहे. आता आपण केळी सोलूया. आणि बारीक तुकडे करून घेऊया. आता ही केळी आपण काटाच्या चमच्याने बा बारीक स्मॅश करून घेऊया. तर इथे मी बघा केळी एकदम स्मॅश करून घेतली आहे, किंवा तुम्ही मिक्सरला एकदा फिरवून घ्या. आता याच्यामध्ये घालूया पाव कप गूळ. मी गुळाची पावडर घातली, तुम्ही गूळ किसून घातला तरी चालेल. थोडीशी वेलची पावडर, एक छोटी वाटी रवा, किंचित मीठ. आता हे थोडं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये कणिक घालूया. थोडी थोडी घालायची. तर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ कमी जास्त लागू शकतं. मी अजून याच्यात अर्धा बाउल पीठ घातलं आणि घट्टसर गोळा मळून घेतला. आता थोडं वरून तेल टाकूया. पुन्हा एकदा मळून घेऊया.
तर छान असं बघा घट्टसर गोळा मळून घेतला. आता हे आपण दहा मिनिटं झाकून ठेवूया. आता इथे पीठ आपलं भिजलेलं आहे, थोडंसं मळून घेऊया. एक छोटी गोळी करून घेऊया. तर आपण ह्याच्या पुऱ्या बनवतोय, तर इथे मी छोटीशी गोळी करून घेतली आहे. आता आपण लाटून घेऊया. थोडंसं सुकं पीठ टाकूया. किंवा तुम्ही एक मोठी चपाती लाटून वाटीने पुऱ्या काढल्या तरी चालते. एवढ्या जाडीची पुरी किती आहे. आता इथे तेल सुद्धा गरम झालेलं आहे. पुरी तळून घेऊया. जाऱ्याने तेल टाकूया. परतून घेऊया. छान बघा टम्म फुगलेली आहे एकदम पुरी. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपण काढून घेऊया. जास्त तेलकट पण नाही होत, म्हणून अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या बनवून घेऊया. इथे सर्व पुऱ्या बनवून घेतल्या. आपल्या केळीच्या पुऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.